नमस्कार, मी Ankita Tushar Sathave Chavan. तर मी सगळ्यात आधी आपल्या चॅनलवरती म्हणजेच Ankita And Ankita's ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. तर काही दिवसांपासून मी आपल्या चॅनलवरती वेगवेगळे व्हिडिओ अपलोड करत आहे, व ते तुम्ही नक्कीच पाहिले असतील अशी मी आशा करते. तसेच आजचा हा व्हिडिओ देखील त्याच रिलेटेड असणार आहे. तो कोणता आहे? आजचा व्हिडिओ आहे म्हणजे की पावसाळ्याविषयीचा व्हिडिओ आहे. तर गेले 2 दिवस झाले खोपोलीत खूप सारा पाऊस पडत आहे. अगदी अतिमुसळधार पाऊस म्हटला तरी चालेल. तसेच या पावसामुळे खोपोलीच्या लौजी भागातील काही घरांमध्ये पाणीसुद्धा शिरलं आहे. तसेच नदी नाले असे सगळे ओलांडून ओसंडून वाहत आहे आणि नदीचा प्रवाहसुद्धा खूप वाढला आहे आणि या पावसामुळे नागरिकांना खूप त्रास होत आहे. सगळ्यांच्या घरांमध्ये पाणी शिरलं आहे. तर काही काहींच्या गाड्या, परत स्कूटी असं मोठमोठ्या गाड्या सगळ्या पाण्याखाली गेल्या आहेत आणि काहींच्या बिल्डिंगमध्ये सुद्धा खूप पाणी शिरलं आहे. आणि तसेच या व्हिडिओमधून आपण पाहणारच आहोत की कसे कसे हालत झाली आहे खोपोलीकरांची. तर आपण बघूयात.
हो, बालू शेटला सांगा, बालू शेट घेऊन येईल. फोन करते जा. पवत जा जरा, पवा.
दिलेला आहे. तरी सर्व नागरिकांना खोपोली नगर परिषदेतर्फे आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी सतर्क राहून नगर परिषदेने व्यवस्था केलेल्या सुरक्षित ठिकाणी त्वरित स्थलांतर करावे. माननीय मुख्याधिकारी, खोपोली नगर परिषद, खोपोली.
अरे बोरमिटा झाला इथं. अरे बोरमिटा झालाय.
तर तुम्ही पाहिलंच असेल की आत्ता सध्यासुद्धा पाऊस सुरूच आहे आणि खूप जोरात पाऊस पडत आहे. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि शक्यतो जास्त पाऊस पडत असल्यामुळे तुम्ही घराबाहेर न पडलेच बरं, जेणेकरून तुम्हाला कोणतीही इजा पोचणार नाही. आणि हा व्हिडिओ मला कसा वाटला हेही मला सांगाच आणि तुम्ही काळजी देखील घ्या. तसेच व्हिडिओमध्ये जे जे काही दाखवलं आहे ते सुद्धा बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्हाला माझ्या मनापासून शुभेच्छा पुन्हा एकदा. आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तोपर्यंत आता आपण इथेच थांबूया आणि पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.